या ठिकाणी लाखोंच्या संख्येने उपस्थित आमच्या सगळ्या महिला भगिनी, आज आम्हाला पूर्णपणे गर्व आहे की महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूजी यांच्या उपस्थितीमध्ये, यांच्या हस्ते आपला सन्मान झालेला आहे. आदरणीय राज्यपाल श्री राधाकृष्णनजी या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित आहेत. माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, पालकमंत्री गिरीश महाजन, आमच्या तटकरे मॅडम आणि संजय बनसोडे राज्याचे आमचे बौद्ध समाजाचे मंत्री आहेत. आजचा जो सोहळा आहे हा अत्यंत आगळा वेगळा अशा पद्धतीचा सोहळा आहे. महिलांना न्याय देण्यासाठी सातत्यानं संघर्ष करणार आपलं हे महाराष्ट्राचं सरकार. मुख्यमंत्र्यांची जी योजना आहे, मुख्यमंत्री आमची आहे बहीण लाडकी, मुख्यमंत्र्यांची योजना आहे आमची बहीण आहे लाडकी, त्यामुळे विरोधकांच्या पोटात भरलेली आहे धडकी. महिलांना न्याय देण्याची भूमिका आमची आहे. माननीय नरेंद्र मोदीजी हे सुद्धा महिलांच्यासाठी सातत्यानं काम करणारे अशा पद्धतीचे नेते आहेत. महिला या सशक्त झाल्या तरच आपल्या देशाचा विकास होणार आहे. माननीय नरेंद्र मोदी यांनी उज्ज्वला योजना सुरू केली आणि जवळजवळ अकरा बारा कोटीपेक्षा जास्त कुटुंबांना फ्रीमध्ये गॅस सिलेंडर मिळालेला आहे. महाराष्ट्र सरकारने तीन गॅस सिलेंडर फ्रीमध्ये देण्याचा निर्णय घेतलेला आहे. महिलांच्या विकासासाठी काम करणे आमच्या सरकारचं कर्तव्य आहे आणि अत्यंत ताकदीनं काम करणाऱ्या आमच्या सरकारच्या समोर अनेक प्रश्न जरी असले तरी महिलांच्या न्यायासाठी संघर्ष करणारे आम्ही लोक आहोत. माननीय नरेंद्र मोदीजी आणि आमच्या एनडीएने आदरणीय द्रौपदी मुर्मू या आदिवासी समाजाच्या आहेत, त्यांना देशाच्या उच्च पदावरती राष्ट्रपती पदावर त्या गेलेल्या आहेत. त्यांच्यामध्ये मोठं कॅलिबर आहेच आहे. पण आजपर्यंत आदिवासी समाजाचा कधी राष्ट्रपती झाला नव्हता. त्यांच्या अगोदर रामनाथ आदरणीय रामनाथ कोविंद नावाचे राष्ट्रपती झाले, ते दलित समाजाचे होते. आम्ही सर्व जाती धर्माच्या लोकांना पुढे घेऊन जाणारे लोक आहोत. आज या ठिकाणी सुंदर अशा बुद्ध विहाराचं उद्घाटन झालं, विश्वशांती बुद्ध विहार. जगामध्ये शांती स्थापन झाली पाहिजे, देशामध्ये शांती स्थापन झाली पाहिजे, यासाठी आम्ही काम करणारे लोक आहोत. छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, अहिल्यादेवी होळकर, सावित्रीबाई फुले यांच्या विचाराशी एकनिष्ठ राहू. गावागावातल्या प्रत्येक घटकाला न्याय देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणारे लोक आहोत. त्यामुळे आजचा जो कार्यक्रम आहे विश्वशांती बुद्ध विहाराचं उद्घाटन तर आहेच आहे, पण लातूर जिल्हा हा तसा मराठवाड्यातला अत्यंत महत्त्वाचा जिल्हा आहे. त्यामध्ये उदगीर हा तालुका आहे, गाव अत्यंत महत्त्वाचा असा आहे. कर्नाटकची बॉर्डर असणार अशा पद्धतीचे गाव आहे. अनेक कर्नाटकचे विद्यार्थी शिकण्यासाठी या उदगीरमध्ये येतात आणि उदगीर हे अत्यंत महत्त्वाचं असणारं शहर आहे. आणि आमचे संजय बनसोडेजी हे या मतदारसंघातून निवडून आलेले ते बौद्ध समाजाचे आहे. पॅन्थरच्या चळवळीमध्ये, रिपब्लिकन पक्षाच्या चळवळीशी त्यांचा संबंध आहे. आज ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे, अजितदादा पवार यांच्यासोबत ते आहे, याचा आम्हाला आनंद आहे. आणि आम्ही सर्वजण आपल्या सर्व महिलांना न्याय देण्यासाठी आम्ही आपल्यासोबत आहोत. आणि म्हणून या ठिकाणी मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा अध्यक्ष म्हणून, नरेंद्र मोदींच्या सरकारमधील सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाचा राज्यमंत्री म्हणून मला तीन वेळेला त्या मंत्रिमंडळाच्या मंत्रिमंडळामध्ये जाण्याची संधी मिळाली. नरेंद्र मोदीजी तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान झालेले आहेत. सर्वांना घेऊन जाणारे नरेंद्र मोदीजी आहेत. सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास अशा पद्धतीची भूमिका घेऊन या देशाला विकासाच्या दिशेनं घेऊन जाण्याचा प्रयत्न करणारे नरेंद्र मोदीजी आहेत आणि आपण सर्वजण त्यांच्या पाठीशी उभे आहोत. महाराष्ट्रामध्ये सुद्धा आम्ही सर्वजण महिलांना एवढंच आम्ही आवाहन करतो, की आपल्यासाठी लाडकी बहीण योजना जी आहे ती अत्यंत महत्त्वाची योजना आहे. महिन्याला दीड हजार रुपये तुमच्या अकाउंटवरती जाणार आहे. उद्या आमचं सरकार आल्यानंतर ते दुप्पट करू आम्ही, दीड हजाराचे तीन हजार करू, परंतु आपण आमच्यासोबत राहिलं पाहिजे. विरोधकांनी किती जरी प्रयत्न केला तरी आमची महायुती अत्यंत भक्कम आहे. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आरपीआय आणि इतर आमचे मित्र पक्ष, आम्ही सर्वजण या महाराष्ट्रासाठी काम करणारे लोक आहोत. महाराष्ट्राच्या विकासासाठी काम करणारे आम्ही लोक आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव मजबूत करण्यासाठी आम्ही आहोत. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले संविधान जे आहे त्या संविधानाला मजबूत करण्यासाठी आम्ही आहोत. कोण म्हणतो या देशाचं संविधान बदलणार आहे? या देशाचं संविधान कोणीच बदलू शकत नाही. खोटी खोटी अशा पद्धतीची आश्वासनं देऊन, खोटी अशा पद्धतीची भाषा वापरून या लोकांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अपप्रचार केला होता. पण मी आपल्याला सांगतो की आम्ही इथं सगळे बसलेले लोक आहोत, हे बाबासाहेबांचं संविधान मजबूत करण्यासाठी आम्ही आहोत. बाबासाहेबांचं संविधान कोणीच बदलू शकत नाही. जो कोणी बदलण्याचा प्रयत्न करेल त्याची वाट लावून टाकण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. आणि त्यामुळं आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की या फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये आपल्याला अत्यंत ताकदीनं आपण विकासाची गाडी पुढे घेऊन जायची आहे, महिलांना न्याय द्यायचा आहे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी काम करूया, एवढीच अपेक्षा या प्रसंगी व्यक्त करतो. आणि आपण मोठ्या संख्येनं, लाखोच्या संख्येने या ठिकाणी आलात त्याबद्दल आपला आभार व्यक्त करतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र. नमो बुद्धाय.